कायदा पहिल्या लोकांचा आवाज येईना गेलाय. जोरात घोषणा द्या जरा. अरे काय, अरे बघतोय काय, अरे बघतोय काय? वाहन संघटना एकजुटीचा, वाहन संघटना एकजुटीचा. अरे बघतोय काय, अरे बघतोय काय? काळा कायदा.
कायदा आहे शासनानं जो ड्रायव्हर म्हणजे वाहन चालकावर जो र- राबलेला आहे कायदा, ही काळा कायदा आणि चुकीचा कायदा आहे. ह्या कायद्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे असं केलेलं आहे, त्याच्यामध्ये मोटरसायकलपासून तर मोठ्या गाडीपर्यंत, ट्रक असो किंवा मग कोणतीही गाडी असो, हा कायदा असा आहे की ह्या ड्रायव्हरनं, कोणत्याही बी ड्रायव्हरनं अगर ॲक्सिडेंट झालं, ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्या ड्रायव्हरला दहा वर्षाची शिक्षा, कठोर शिक्षा आहे आणि त्याला सात लाख रुपये दंड असा आकारलेला आहे. माझ्या मित्रांनो, अगर समजा हा ड्रायव्हर तर कोणी असं जाणून बुजून तर त्यानं ॲक्सिडेंट करणार नाही, परंतु जो लोक आत्महत्या करतात, आत्महत्या केल्यानंतर ती पण त्याच्यावरच लागू होणार आहे. मोटरसायकल अगर कोणत्या ट्रकला किंवा टेम्पोला किंवा कारला येऊन धडकली, धडकल्यानंतर मोठ्या गाडीवरच ती गुन्हा दाखल होत असते. असं नाही की ते छोट्या गाडीवर गुन्हा दाखल होत आहे. तर ही काय कोणती बाव भा भावणारी नाही आहे. हा ड्रायव्हर हजम करणार नाही आहे. म्हणजे ड्रायव्हरला पाच सात हजार रुपये स- महिन्याला पगार असती, त्या पगारीमध्ये त्यांनी दहा वर्ष जेलमध्ये जायचं, मग तिची जामीन बिमीन करत बसायचं आणि सात लाख रुपये घर बी विकून त्यांनी केलं पूर्ण, तर ती होणार नाही. ह्या ड्रायव्हरांनी वाहतूक संघटनेला आम्हाला हे मान्य नाही. ह्या शासनाने हे कठोर जो काल कलम लागू केलेलं आहे, कठोर कलम रद्द करावं. अगर कलम रद्द नाही केलं तर हा आम्ही रोडवर उतरू, आम्ही कठोरपणे आंदोलन करू आणि भारत देशाला आम्ही दाखवू की आम्ही बी ड्रायव्हर आहोत तर कसे आहोत आणि आम्ही कोणत्या बी गाडीवर, कोणाच्या बी गाडीवर आम्ही ड्रायव्हिंग करणार नाही. मग ते पंतप्रधान असो किंवा मुख्यमंत्री असो या अजून कुणी असो, तर त्या गाडीवर आम्ही ड्रायव्हिंग करणार नाही. आम्ही शेती करू, आम्ही काय बी करू, मजुरी करू, आम्ही आमची जीव आणि आमचे लेकरं बाळ पाळू, परंतु आम्ही ड्रायव्हिंग करणार नाही. आम्ही ह्या ह्यासाठी शासनाचा मग तीव्रपणे आम्ही निषेध करतो.
हा संप किती दिवस चालणार आहे?
हा संप आज आम्ही निवेदन दिलेलं आहे, चार तारखेपर्यंत ऑल इंडियामधले जेवढी वाहतूक संघटना आहेत ही निवेदन देतील. हा निवेदन पूर्णपणे पंतप्रधान यांच्या दालन्यात जाईल, त्यानंतर त्यांनी विचार करतील ह्याच्यामध्ये काय करायचं काय नाही, तोवर ही आंदोलन स्टॉप होणार आहे. आता आमची दुसरी मिटिंग मुंबईला आहे, त्या मुंबईच्या मिटिंगमध्ये महाराष्ट्रामध्ये काय होतं आहे ती त्याच्यामध्ये काय घडल ती समोर येईल. त्यानंतर मुं मुंबईनंतर एक दिल्लीची ऑल इंडियाची एक मिटिंग होणार आहे. त्या मिटिंगमध्ये अगर ही रद्द कलम झालं तर ठीक आहे, अगर कलम रद्द नाही झालं.